राजकारणात दादा, मामा, भैया असे अनेक जण असतात, पण राजकारणात एक व्यक्तिमत्व असं होतं जे सर म्हणून ओळखलं जायचं. आज शिवसेनेचा दसरा मेळावा पार पडत असताना बाळासाहेब ठाकरेंसोबतच शिवसेना उभारण्यासाठी स्वतःचं योगदान देणाऱ्या प्रत्येकाची आठवण होते. त्यातीलच एक नाव आहे सरांचं, अर्थात मनोहर जोशी यांचं. आज मनोहर जोशी आपल्यात नाहीत, पण त्यांच्या आठवणी कित्येकांच्या मनात जिवंत आहेत. शिवसेनेसाठी त्यांनी दिलेलं योगदान कधीही न विसरण्यासारखं आहे. म्हणूनच आठवणीतील नेते या आपल्या खास सिरीजमधून आज दिवंगत नेते मनोहर जोशी यांच्या आठवणींना उजाळा देऊया. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. मनोहर जोशी यांचा जन्म 2 डिसेंबर 1937 रोजी रायगड जिल्ह्यातील नांदवी या खेड्यात झाला. घरची आर्थिक परिस्थिती हालाखीची होती. लहानपणी भिक्षुकीतून त्यांना उदरनिर्वाह करायला लागायचा. संघर्ष जणू पाचवीलाच पुजलेला होता, पण कधीही हार न मानता त्यांनी प्रत्येक परिस्थितीचा सामना केला. घरची परिस्थिती हालाखीची होती. ही परिस्थिती बदलायची असेल तर शिक्षण हा एकमेव पर्याय आहे हे मनोहर जोशी यांना माहीत होतं. त्यामुळे परिस्थिती कितीही बिकट असली तरी त्यांनी शिक्षण सोडलं नाही. मनोहर जोशी यांचं प्राथमिक शिक्षण त्यांच्या गावातच झालं. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी त्यांनी महाड, पनवेल आणि नंतर मुंबई गाठली. वेळ प्रसंगी शिक्षण सुरू ठेवण्यासाठी त्यांनी नोकरीही केली, पण शिक्षण बंद केलं नाही. मनोहर जोशी यांनी BA, MA आणि LLB अशा वेगवेगळ्या पदव्या मिळवल्या. या शिक्षणामुळे त्यांना स्वतःच्या पायावर उभं तर राहता आलंच, शिवाय त्यांचं व्यक्तिमत्व सुद्धा घडत गेलं. दरम्यान फक्त गरज म्हणून त्यांनी शिक्षण घेतलं नाही, तर त्यांना खरंच शिक्षणाची गोडी होती. त्यामुळे वयाच्या उत्तरार्धात त्यांनी PhD पूर्ण केली, तर पुढे त्यांना डॉक्टर DY Patil विद्यापीठाने डिलीट पदवी बहाल केली. शिक्षणाप्रती असलेला हा गोडवाच त्यांच्या व्यक्तिमत्वाचा गाभा होता. पण एवढं उच्च शिक्षण घेणं मनोहर जोशी यांच्यासाठी नक्कीच सोपं नव्हतं, पण त्यांनी ते करून दाखवलं. शिक्षण चालू राहावं, शिक्षणात खंड पडू नये म्हणून त्यांनी मुंबईत महापालिकेत क्लार्क म्हणून काम केलं. तसंच क्लासरूम शिपाई म्हणूनही काही काळ त्यांनी काम केलं. सुरुवातीचा काही काळ मनोहर जोशी यांनी नोकरी केली, मात्र नोकरीत फार काळ त्यांचं मन काही रमलं नाही. त्यामुळे त्यांनी स्वतःचं काहीतरी सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि यातूनच उदयास आलं कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट. व्यवसाय क्षेत्रात उतरलेल्या मनोहर जोशींना काही लगेचच यश मिळालं नाही, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांच्या याच कधीही हार न मानण्याच्या जिद्दीतून कोहिनूर क्लासेस आणि नंतर कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट स्थापन झालं.
ज्यामार्फत हजारो तरुणांना तांत्रिक शिक्षणाची संधी मिळाली आणि मनोहर जोशी यांना जोशी सर ही नवीन ओळख. मनोहर जोशी यांना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती, ना राजकारणात येण्याचा त्यांचा विचार होता. पण मुंबईत असणाऱ्या मनोहर जोशी यांचा बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत संबंध आला आणि त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. मनोहर जोशी यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात 1960च्या उत्तरार्धात झाली. शिवसेनेशी संबंध जोडल्यानंतर 1968 मध्ये ते नगरसेवक म्हणून निवडून आले, तर 1976 ते 1977 दरम्यान ते मुंबईचे महापौर देखील झाले. काही वर्षांपूर्वी ज्या महानगरपालिकेत क्लार्क म्हणून त्यांनी काम केलं होतं, त्याच महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या खुर्चीवर मनोहर जोशी विराजमान झाले होते. त्यांच्यासाठी ही एक खूप मोठी गोष्ट होती, पण याहूनही मोठ्या गोष्टी पुढे त्यांची वाट पाहत होत्या. मुंबईच्या राजकारणात काम केल्यानंतर मनोहर जोशी राज्याच्या राजकारणाकडे वळाले. 1970 आणि 1980च्या दशकात महाराष्ट्र विधान परिषदेत त्यांनी काम केलं. 1990 मध्ये त्यांनी विधानसभेची जागा जिंकली आणि विरोधी पक्षनेत्याची भूमिका चोखपणे बजावली. याच काळात शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबतचे सलोख्याचे संबंध, पक्षाप्रती असलेली निष्ठा आणि संघटनात्मक कौशल्यामुळे ते पक्षातील वरिष्ठ नेत्यांपैकी एक बनले. पक्षनिष्ठा, संघटन कौशल्य आणि स्वच्छ प्रतिमा यामुळे त्यांनी शिवसेनेत स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व बनवलं, ज्याचा फायदा त्यांना 1995 मध्ये झाला. 1995 मध्ये महाराष्ट्रात शिवसेना भाजप युतीची सत्ता आल्यानंतर मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. पहिले बिगर काँग्रेस नेते म्हणून मुख्यमंत्री होण्याचा बहुमान त्यांना मिळाला. पायाभूत सुविधांवर भर देणे हे त्यांच्या सरकारचं वैशिष्ट्य. त्यांच्या कार्यकाळात मुंबईत वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी सुमारे 55 उड्डाणपुलं बांधण्यात आली. मुंबई पुणे एक्सप्रेसवेची संकल्पना सादर करून बांधकाम सुरू करण्यात आलं. तर पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांमधील पाणी टंचाई दूर करण्यासाठी त्यांनी कृष्णा खोरे सिंचन प्रकल्प सुरू केला. एकूणच मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात त्यांनी उद्योगधंद्यांना चालना, पायाभूत सुविधा, शैक्षणिक प्रगती यावर भर दिला. दरम्यान मुख्यमंत्री पदावरून राजीनामा दिल्यानंतर मनोहर जोशींचं राजकीय अस्तित्व धोक्यात असल्याचं अनेकांनी सांगितलं, पण त्यांना चुकीचं ठरवत मनोहर जोशी यांनी राज्याच्या राजकारणात त्यांची दमदार एंट्री केली. 1999च्या सार्वत्रिक निवडणुकीत मध्य मुंबईमधून विजयी झाल्यानंतर जोशी हे लोकसभेत पोहोचले. या काळात NDA सरकार असताना 1999 ते 2002 पर्यंत त्यांनी अवजड उद्योग आणि सार्वजनिक उपक्रम मंत्री म्हणून काम केलं, तर 2002 ते 2004 पर्यंत त्यांनी लोकसभेचे अध्यक्षपद भूषवले.
त्यानंतर झालेल्या मध्य मुंबई मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर जोशी राज्यसभेवर निवडून आले. हे सगळं करताना त्यांना कधी विजय मिळाला, कधी पराभव स्वीकारावा लागला, पण त्यांनी सगळं आनंदाने स्वीकारलं आणि नेहमी शिवसेनेत राहूनच काम केलं. त्यामुळे एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून त्यांना ओळखलं जायचं. तर महानगरपालिका, विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा अशा वेगवेगळ्या सभागृहांमध्ये त्यांनी काम केलं. त्यांच्या या भरीव राजकीय कारकिर्दीत त्यांना अनेक आरोपांना सुद्धा सामोरं जावं लागलं. यातूनच त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा सुद्धा द्यावा लागला होता. पण त्यांनी हे सगळं स्वीकारत त्यांचा राजकीय प्रवास सुरू ठेवला. तर त्यांच्या या निष्ठेचं फळ म्हणून पक्षाने सुद्धा नेहमीच त्यांच्यावर विश्वास टाकून त्यांना नवनवीन जबाबदाऱ्या दिल्या. मनोहर जोशी आणि शिवसेना हे जणू काही समीकरणच बनलं होतं. मनोहर जोशी यांनी शिवसेनेवर PhD सुद्धा केली होती, ज्यातून त्यांचं पक्षावरील प्रेम स्पष्टपणे दिसतं. तर मनोहर जोशींनी त्यांची संपूर्ण राजकीय कारकीर्द शिवसैनिक म्हणूनच पार पाडली. तर विविध पदांवर काम केल्यानंतर हळूहळू वयोमानानुसार मनोहर जोशी सक्रिय राजकारणापासून लांब राहायला लागले, पण शिवसेनेसोबतचं त्यांचं नातं कधीही तुटलं नाही. तर वृद्धापकाळामुळे काहीशा आजारी असणाऱ्या मनोहर जोशी यांना एक दिवस हृदयविकाराचा झटका आला आणि 23 फेब्रुवारी 2024 ला त्यांनी या जगाचा निरोप घेतला. मनोहर जोशी हे शिक्षक, उद्योजक, शिवसैनिक, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि लोकसभा अध्यक्ष अशा अनेक भूमिकातून उभे राहिलेलं सर्वसमावेशक व्यक्तिमत्व होतं. शिक्षक म्हणून समाजातील अडचणी, तरुणांचे प्रश्न आणि मध्यमवर्गीयांची धडपड त्यांनी जवळून अनुभवली. याच अनुभवातून त्यांची राजकीय वाटचाल घडली. त्यांच्या कारकिर्दीत साधेपणा, कठोर परिश्रम, संयमी संवादशैली आणि जनतेशी जोडलेली नाळ ही वैशिष्ट्य ठळक दिसतात. त्यांची प्रतिमा केवळ पदांमुळे नव्हे तर साधेपणामुळे लोकांच्या मनात कोरली गेली. चारही विधिमंडळात काम करणारे दुर्मिळ नेते म्हणून ते ओळखले गेले. तर मराठी माणसाच्या हक्कांसाठी लढणारा नेता म्हणून त्यांना लोकमान्यता मिळाली. कार्यकर्त्यांशी सहज संवाद साधणारे, सामान्य माणसाचे प्रश्न समजून घेणारे, शिस्तप्रिय आणि संवेदनशील असे त्यांचं व्यक्तिमत्व होतं. म्हणूनच ते केवळ राजकीय नेते राहिले नाहीत, तर लोकांच्या मनातील जोशी सर बनले. त्यांच्या जाण्याने महाराष्ट्राने एक प्रामाणिक आणि लोकाभिमुख नेता गमावला असला तरी त्यांच्या आठवणी आजही लोकांच्या मनात जिवंत आहेत. तर शिवसेनेचा दसरा मेळाव्यासारखे कार्यक्रम होत असताना त्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. तर मनोहर जोशी यांचा हा जीवन प्रवास तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.